नमस्कार मित्रांनो, अफजल खानाच्या वधानंतर शिवाजी महाराज पन्हाळगडावर गेले व सिद्धी जोहरने किल्ल्याला वेढा घातला. आता महाराजांची काही खैर नाही असं वाटत असतानाच महाराजांनी शत्रूसाठी अकल्पित असणारी नीती वापरून स्वतःची सुटका केली. पन्हाळ्यावरून सुटून महाराज ज्या गडावर पोहोचून तोफांचा आवाज करणार होते तो गड म्हणजे विशाळगड. याच गडावरून केलेल्या तोफांच्या आवाजानंतरच बाजीप्रभू देशपांडे यांनी कृतकृत्य होऊन प्राण सोडले. अशा दैदिप्यमान इतिहासाची साक्ष देणारा विशाळगड मागील काही दिवसांपासून चर्चेत आला आहे. त्याचे कारण म्हणजे या किल्ल्यावर झालेले प्रचंड प्रमाणातील अतिक्रमण व त्याविरोधात केलेल्या आंदोलनास लागलेले हिंसक वळण यामुळे. या किल्ल्याचा अतिशय रंजक इतिहास, एवढं अतिक्रमण का झालं व त्यावर प्रशासनाने कारवाई का केली नाही, वादाच्या केंद्रस्थानी असणारा दर्गा कोणाचा व त्याचा इतिहास काय, तसेच हे संपूर्ण प्रकरण घडलं तरी कसं, यासंबंधीची माहिती चर्चिण्यासाठी मी Utkarsh Kondawar आपले या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. विशाळगडाच्या रंजक कहाणीची सुरुवात होते 12व्या शतकात. कोल्हापूरच्या शिलाहार घराण्यातील दुसरा राजा भोज याने 1190च्या सुमारास त्याची राजधानी कोल्हापूरहून पन्हाळगडावर हलवली. त्यानंतर त्याने घाटमाथ्याचे रक्षण करण्यासाठी 15 किल्ले बांधले. त्यापैकी एक किल्ला होता किशागिला, म्हणजेच खेळणा, म्हणजेच आजचा विशाळगड. शिलाहार घराण्यानंतर हा किल्ला यादवांच्या हाती गेला. यादवांचा अस्त झाल्यावर दक्षिणेत बहामनींची सत्ता उदयास आली. इसवी सन 1453 मध्ये बहामनी सेनापती मलिक उतुजार किल्ले घेण्यासाठी कोकणात उतरला. त्याने शिर्क्यांचा प्रचितगड ताब्यात घेतला व शिर्क्यांना धर्मांतराची आड घातली. पण शिर्क्यांनी त्यालाच उलट आड घातली की प्रथम माझा शत्रू व खेळणा किल्ल्याचा शंकरराव मोरे यास मुसलमान करा, नंतरच मी मुसलमान होईल. एवढेच नाही तर खेळणा किल्ल्यापर्यंतची वाट दाखवण्याचे वचन त्याने दिले. या आमिषाला भुललेल्या उतुजारने शिर्क्यांनी सांगितल्याप्रमाणे जाण्याचे ठरवले. मैदानी मुलखात आयुष्य गेलेल्या उतुजारच्या सैनिकांची सह्याद्रीच्या वाटांनी दमछाक झाली. त्यातच उतुजारला रक्ताची हागवण लागली. सर्व सैन्य हैराण झाले. याचा फायदा घेऊन शिर्क्यांनी खेळण्यांच्या मोऱ्यांशी हात मिळवणी करून उतुजारसह सर्व सैन्याचा खात्मा केला. पुढे 1469 साली बहामनी सुलतानाने सेनापती मलिक रेहान याला खेळणा किल्ला जिंकण्यासाठी पाठवले. 6 वेळा प्रयत्न करूनही त्याला हा किल्ला घेता आला नाही. 7व्या प्रयत्नात 9 महिने निकराच्या प्रयत्नानंतर त्याला हा किल्ला मिळाला. हाच तो मलिक रेहान ज्याचा दर्गा या सर्व प्रकरणाच्या केंद्रस्थानी आहे. यानंतर 28 नोव्हेंबर 1659 रोजी महाराजांनी पन्हाळा व खेळणा हे किल्ले जिंकले व खेळणा किल्ल्याचे नाव विशाळगड असे ठेवले. 3 मार्च 1660ला सिद्धी जोहरने पन्हाळ्याला वेढा घातला.
महाराज या वेढ्यातून विशाळगडाकडे निघाले तेव्हाही वाटेत गजापूरच्या खिंडीत शत्रू सेनेला अडविण्याचे काम बाजीप्रभू देशपांडे यांनी केले. पुढे महाराजांनी विशाळगडाचे सर्वाधिकार परशुराम त्रिंबक प्रतिनिधी यास दिले. संभाजी महाराजांनीही विशाळगडावर अनेक बांधकामे केली. विशाळगडावरून रायगडाकडे जातानाच संभाजी महाराज संगमेश्वर येथे पकडले गेले. त्यानंतर राजाराम महाराजांच्या काळात विशाळगड मराठ्यांच्या हालचालीचे प्रमुख केंद्र बनले. 1701 साली राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या तृतीय पत्नी अंबिकाबाई विशाळगडावर सती गेल्या. त्यानंतर 1701 मध्ये औरंगजेब स्वतः मोठ्या फौजेनिशी विशाळगड जिंकण्यासाठी आला, तरीही त्याला 6 महिने झुंज द्यावी लागली. किल्ला जिंकून पन्हाळ्याकडे परत जाताना मुघल सैन्याचे अपरिमित हाल झाले. 1707 मध्ये ताराराणीने विशाळगड परत जिंकून घेतला व तो अखेरपर्यंत मराठ्यांच्या ताब्यात राहिला. मग इतका जाज्वल्य इतिहास असताना इतकं अतिक्रमण झालंच कसं? तर इथल्या मलिक रेहान दर्ग्यात अनेक लोक नवस बोलतात. हळूहळू या दर्ग्यात येणाऱ्यांची संख्या वाढत गेली. पर्यायाने किल्ल्यांवर पर्यटकांसाठी दुकानं, घरांचे अनधिकृत बांधकामं सुरू झाले. असं करत करत सर्व मिळून 156 अनधिकृत बांधकामं तयार झाली. जेव्हा किल्ल्यावर कोणी जायचं तेव्हा किल्ला तर लांबच, पण एखादा उरूस भरल्याचा भास व्हायचा. येथे मोठ्या प्रमाणात बोकडे कापली जायची, मांसाचा व्यापार होत असल्याचेही दिसायचे. यामुळे राज्य पुरातत्व विभागाने डिसेंबर 2022 मध्ये बेकायदा बांधकामे 30 दिवसांच्या आत पाडण्याची नोटीस पाठवली. या नोटिसीच्या विरोधात अनधिकृत बांधकामं करणाऱ्यांनी उच्च न्यायालयात दाद मागितली व दावा केला की त्यांनी केलेले बांधकाम 1999 मध्ये संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यापूर्वीचे आहे. यास उच्च न्यायालयाने सहमती दर्शवत अनधिकृत बांधकामे पाडण्याच्या निर्णयास स्थगिती दिली. असेच प्रकरण प्रतापगडावरील अफजल खानाच्या थडग्याजवळही झाले होते, ज्यात कोर्टाने अतिक्रमण काढण्यास सहमती दिली व ते अतिक्रमण हटवलेही गेले. अनेक वर्षांपासून vishalgad अतिक्रमण मुक्त करा म्हणून आंदोलन होत होते. 1.5 वर्षांपूर्वी प्रशासनाने बैठक घेऊन अतिक्रमण हटवण्याचा शब्द दिला, मात्र प्रत्यक्षात अतिक्रमण हटलं नाही. 13 जुलैला पावनखिंडीतील लढाई झाल्याने त्या दिवशी आधीपासूनच विशाळगडावर मोठ्या संख्येने लोक जमलेले होते. त्यात अतिक्रमणाविरोधात 14 जुलैला संभाजीराजे विशाळगडाच्या दिशेने निघाले. मात्र संभाजीराजे पोहोचण्याच्या 2 तास आधीच किल्ल्याच्या पायथ्याशी वाद आणि नंतर त्याचं पर्यावसन तोडफोडीत झालं. या तोडफोडीत अनेक घरांचं नुकसान झालं. यामुळे 400 ते 500 जणांवर गुन्हा देखील दाखल झाला.
यानंतर विविध राजकीय पुढाऱ्यांनी त्यांच्या पक्षाच्या विचारसरणीनुसार आपापली मते व्यक्त केली. हिंसाचाराचं समर्थन कोणीही करू नये, परंतु इतिहासाची साक्ष देणाऱ्या अशा वास्तूंवर कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण होऊ नये अशी प्रतिक्रिया समाजातून उमटत आहे. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद.